amravati जिल्ह्याच्या सर्व नगरपालिका क्षेत्रामध्ये जलतरण तलाव तयार करण्यात आले होते. दोन हजार तेरा मध्ये माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते रंकाळ्याचं लोकार्पण करण्यात आलं. अचलपूरचे माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांच्या नेतृत्वात तयार करण्यात आलेला हा तलाव कित्येक वर्षांपासून आता बंद पडलेला आहे. विशेष म्हणजे या तलावाला सुरू करण्यासाठी आजपर्यंत कोणत्याही राजकीय संघटनेनं किंवा सामाजिक संघटनेनं आवाज उठवला नाहीये, प्रयत्न केले नाहीये. ही जागा आता असामाजिक तत्वांचा अड्डा बनलेला आहे. विविध अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्यांचं ठिकाण हा तलाव झालाय. आजपर्यंत याच्यावर आमदार खासदारांनी देखील लक्ष दिलेलं नाही. हा स्विमिंग टँक लवकरात लवकर सुरू होण्याची मागणी अचलपूर परतवाड्याची जनता करते.
पोहण्याचा सराव करण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी नागरिकांची सोय व्हावी म्हणून अचलपूर येथे स्विमिंग पूल तयार करण्यात आलाय. मात्र दुर्लक्षित राहिल्याने हा तलाव असामाजिक तत्वांचा अड्डा बनलाय. दोन हजार तेराला माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते या स्विमिंग पूलचं लोकार्पण करण्यात आलं होतं. आज हा तलाव कोरडा ठणठणीत पडला असून आजूबाजूला तण वाढली आहेत, अशी दुर्दशा झाली आहे. याकडे कोणाचंही लक्ष नाही, तेव्हा या स्विमिंग पूलचं पुनरुत्थान करण्यात यावी अशी मागणी नागरिकांची आहे.
आज आपण आलेलो आहे परतवाडा येथील कल्याण मंडपम ठिकाणी. उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय अधिकारी अचलपूर, अचलपूर न्यायालय च्या समोर स्थापित असलेले कल्याण मंडपम. या कल्याण मंडपमच्या परिसरामध्ये असलेला तरणताल, amravati जिल्ह्याची सर्वात मोठी नगरपालिका अचलपूर. या अचलपूर नगरपालिका क्षेत्रामध्ये दोन हजार नऊ साली तरणताल सुरू झालं होतं. हा स्विमिंग टँक ज्याचं लोकार्पण केंद्र शासन पुरस्कृत लहान व मध्यम शहरातून पायाभूत सुविधांचे विकास U I D S S M T योजनेअंतर्गत अचलपूर नगर परिषद वाढीव पाणी पुरवठा जलशुद्धीकरण लोकार्पण सोहळा आणि तरणताल याचा लोकार्पण माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते झालं होतं. या दोन हजार तेरा साली याचं लोकार्पण करण्यात आलं होतं आणि या लोकार्पण सोहळ्यामध्ये अठरा जानेवारी दोन हजार तेरामध्ये आपण बघत असणार की वसुधाताई देशमुख, माजी पालकमंत्री amravati, या भारताच्या पहिला पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माजी नगराध्यक्ष हरिशंकर अग्रवाल, देवीसिंगजी शेखावत, amravati चे पहिले महापौर अशोक बनसोड, आयुक्त राहुल, जिल्हाधिकारी राहुल रंजन महिवाल, माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांच्या नेतृत्वात याचं लोकार्पण झालं होतं. आज याची इतकी भयानक स्थिती आहे की स्विमिंग टँकचं हालत, स्विमिंग टँकची जी स्थिती आहे तुम्ही बघत असणार की काय इथे झालेलं होतं. आणि रात्रीचा हा जुगाराचा अड्डा, विशेष म्हणजे अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्यांचा अड्डा <laughs> झालेला आहे. या तरणतालाची स्थिती, कित्येक वस्तू इथून चोरी झालेली आहे. इथे काय आहे आणि काय होतं आपण बघत असणार. किती बेकार परिस्थिती आहे इथे. कित्येक वस्तू इथून चोरीला गेलेल्या आहेत. कित्येक अचलपूर नगरपालिकेने कोट्यावधी रुपये या तरणतालसाठी लावले होते, परंतु या तरणतालाची हालत आपण बघत आहे किती दयनीय स्थिती इथे झालेली आहे. कित्येक मोठ्या मोठ्या मशिनरीज इथून चोरी गेलेल्या आहेत. एकेकाळी हा स्विमिंग टँक इथे चालायचा आणि कित्येक मुलं इथे स्विमिंग करायचे, परंतु आज याची जी हालत आहे, याची जी दयनीय अवस्था आहे ते आपण बघत आहे. किती बेकार स्थिती झालेली आहे. कित्येक दारं तोडलेले आहेत, कित्येक वस्तू या तरणतालामधून चोरी गेलेल्या आहेत, किती दारं इथून चोरी गेलेल्या आहेत, नळ तोट्यासुद्धा लोकांनी सोडल्या नाहीत. आणि आज काय स्थिती इथे झाली बघत आहे आपण. amravati जिल्ह्याच्या सर्वात मोठी अवर्ग नगरपालिका आणि अनगर व अवर्ग नगरपालिका असलेला हा तरणताल, इतक्या चांगल्या ठिकाणी हा नगर परिषदचा जलतलाव स्विमिंग पूल सुरू झाला होता, परंतु आज याची स्थिती इतकी दयनीय झालेली आहे की त्याला बघून या इथे स्विमिंग करणारे किंवा स्विमिंग शिकणारे जे असणार विद्यार्थी विद्यार्थिनी, या शहरातील व्यापारी, उद्योजक, खेळाडू, त्यांचा जो स्वप्न होतं इथे नगर परिषदच्या कल्याण मंडपमच्या मागे तरणताल सुरू करण्याचं आणि ते तरणताल व्यवस्थित चालवावं म्हणून इथे एक जिम्नेशियमसुद्धा चालू करण्यात आलं होतं, पण तेही कालांतराने बंद झालं.
इतकी मोठी इमारत, कोट्यावधी खर्च रुपये झाले याच्यावर आणि त्याची हालत आज जंगल झालेला आहे. बघत असणार आपण काय स्थिती आहे याची. या ठिकाणी आम्ही आल्यानंतर आपण बघत असणार की काय स्थिती झालेली आहे तरणताल, किती बेकार स्थिती झालेली आहे. तरणतालचं हा वातावरण बघून, ही स्थिती बघून एकेकाळी कित्येक असे विद्यार्थी होते ते या तरणतालमध्ये स्विमिंग करण्यासाठी येत होते, परंतु आज ही जंगलासारखी स्थिती या तरणतालची झालेली आहे. असामाजिक तत्वांचा हा अड्डा बनलेला आहे. कित्येक मोठ्या मोठ्या कॉम्पिटिशन इथे झाल्या असत्या. का मोठा चांगला स्विमिंग टँकचा स्टेडियम आज याचा काय झालेला आहे आपण बघत आहे. जिल्ह्याची अवर्ग नगरपालिका, अरे याचे पाईपसुद्धा सोडले नाही, ज्यामधून आपण पायऱ्यामधून वर येतो ते पाईपसुद्धा सोडलेले नाहीत. अत्यंत दयनीय स्थिती झालेली आहे. माजी नगराध्यक्ष सचिन देशमुख यांच्या कार्यकाळात हा तरणताल मंजूर झाला होता आणि या नगरीचे माजी नगराध्यक्ष हाजी मोहम्मद रफिक सेठ यांच्या काळात हा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. दोन हजार तेरा साली जेव्हा नगराध्यक्ष होते अरुण वानखडे, त्यावेळेस याचं लोकार्पण, भव्य दिव्य लोकार्पण झालं होतं. राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते याचा लोकार्पण करण्यात आलं होतं. परंतु आज याची जी स्थिती आहे आपण बघत आहे कशा प्रकारे स्थिती झालेली आहे. या शहराच्या मध्यभागी असलेला इतका मोठा तरणताल, त्याच्यामध्ये झाड उगालेले आहे. खूप छान असं वातावरण इथे झालं असतं, परंतु नगरपालिकेने कोणत्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही. काही काही गोष्टी अशा आहेत इथे की ते दाखवल्या तर इथं बाकी अश्लील गोष्टींना सुद्धा अजून उधाण येईल. कित्येक दारूच्या बाटल्या, कित्येक चिलम आणि कित्येक अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या वस्तू इथे सापडल्या आहेत आणि कित्येक जोडप्यांना भेटण्याचं सुद्धा हा ठिकाण आहे, त्याच्यासुद्धा वस्तू इथे काही सापडल्या आहेत. परंतु ते दाखवून या जागेची माहिती लोकांना कळणार आणि अजून इथे वाढणार येणारे मंडळी. परंतु खऱ्या अर्थाने अचलपूर नगरपालिकेचा हा तरणताल, ज्याची जी इतकी दयनीय स्थिती झालेली आहे, नगरपालिका अचलपूर यांनी या तरणतालला पुन्हा सुरू करावे अशी मागणी होत आहे. या मतदारसंघाचे आमदार प्रवीण भाऊ तायडे यांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. या मतदारसंघाचे खासदार बळवंत वान वानखडे यांनी लक्ष दिलं पाहिजे. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी लक्ष दिलं पाहिजे. आयुक्त निधी पांडेय यांनी लक्ष दिलं पाहिजे की शासनाचा पैसा कोट्यावधी रुपये कसा बर्बाद होतो आणि आज याला पाहण्यासाठी, देखण्यासाठी कोणीच पाऊल उचलत नाही आहे. शहरातील एकही सामाजिक संघटनेने म्हणा किंवा राजकीय संघटनेने यासाठी एक निवेदनसुद्धा आजपर्यंत दिलं नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे.